नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. धन पैसा ही आजच्या युगातील श्रोते हो सर्वात महत्त्वाची गरज आहे. त्याची देवता हिंदू शास्त्रानुसार महालक्ष्मी मानली जाते. या लक्ष्मी मातेची कृपा व्हावी असे प्रत्येकालाच वाटत राहते. कुबेर या देवतेलाही धनदेवता म्हटले जाते, तसेच लक्ष्मीचा भाऊही म्हटले जाते. देवांच्या धनाचा खजिनदारही तोच आहे. म्हणून लक्ष्मी व कुबेर यांना प्रसन्न केले असता धनप्राप्ती निश्चित होते. लक्ष्मी देवीचा जन्म सागरमंथनातून झाला आहे. देव आणि दानव यांनी अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन केले तेव्हा 14 रत्ने बाहेर पडली. त्यातील एक म्हणजे लक्ष्मी देवी अशी आख्यायिका आहे. लक्ष्मीच्या अगोदर अलक्ष्मी म्हणजेच अवदसा हिची देखील मंथनातून निर्मिती झाली आहे. म्हणजेच अलक्ष्मी गेली की लक्ष्मीचे आगमन होते असाच त्याचा अर्थ आहे. ज्या ठिकाणी अस्वच्छता आहे, घाण आहे, अव्यवस्थितपणा आहे तेथे लक्ष्मी वास करत नाही. धनप्राप्तीसाठी प्रत्येकाने आपले फक्त घरच नाही तर आसपासचा परिसर देखील स्वच्छ ठेवणे अतिशय गरजेचे आहे. आपला देश ही आपली भारत माता आहे, त्यामुळे सगळा देश स्वच्छ ठेवण्यासाठी सुजाण नागरिकांनी पुढाकार घेतला पाहिजे. लक्षात ठेवा, जिथे स्वच्छता असते तेथेच लक्ष्मीचा वास असतो असे आपले धर्मशास्त्र सांगते. तर श्रोते हो, ही जी मी तुम्हाला माहिती सांगत आहे ही आनंदी वास्तू दिनदर्शिकेतील आहे. तर त्यांनी जी काही पुढे उपाय सांगितलेले आहेत ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सूर्योदयानंतर झोपून राहू नये. दिवसा अधिक वेळ झोपणाऱ्या माणसावर तसेच संध्याकाळी झोपून राहणाऱ्या माणसावर लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. दुसरा जो उपाय सांगितलेला आहे त्यांनी की घरामध्ये अद्वा तद्वा बोलणे, अपशब्द बोलणे, शिवागेळ करणे, जोरजोरात तार स्वरात बोलणे या गोष्टी आपण टाळाव्यात. शुक्रवारी संध्याकाळी एखादी सुवासिनी स्त्री घरात आली तर तिला रिक्त हस्ते पाठवू नये. हळद कुंकू लावावे व किमान साखर किंवा दूध साखर अवश्य द्यावे. तसेच शुक्रवारी जर एखाद्या सुवासिनी स्त्रीने आपल्याला घरात येण्याचा आग्रह केला तर टाळू नये. म्हणजे तुम्हाला जर कोणी बोलवलंय तर टाळू नका. लक्ष्मी येण्याचा हा योग असतो. रोज देवघरात सकाळ संध्याकाळी तुपाचा दिवा अवश्य लावावा. 11 मंगळवारी गूळ घातलेले दूध पिंपळ वृक्षास घालावे. दररोज श्री सुक्ताचे पठण करावे. भोजन बनवताना केलेली पहिली पोळी गाईला खाऊ घालावी. रोज पीठ मिश्रित साखर मुंग्यांना खाऊ घालावी. ज्या कपाटात आपण पैसे ठेवत असू त्या खाली चपला किंवा झाडू अजिबात ठेवू नये. लक्षात घ्या श्रोते हो, मी तुम्हाला जी काही माहिती सांगत आहे अतिशय महत्त्वाची आहे. 2000 येणाऱ्या 24 वर्षामध्ये आपल्याला या गोष्टींचे काटेकोरपणे पालन करायचे आहे आणि आपले हे 2024 वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे करायचे आहे. त्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे की बरेच जण धनप्राप्तीसाठी सदैव कष्ट करत असताना आपण पाहतो, आजूबाजूचे वातावरण पाहतो, पण आपल्याकडे लक्ष्मी येत नाही.
तर त्यासाठी आपण या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी करायची आहे. तुम्हाला मी 10 गोष्टी सांगितल्या आहेत, 10 उपाय सांगितले आहेत. शेवटचे दोन उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करत आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा. बरेच श्रोते आहेत जे कमेंट्स करत असतात, मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आपले चॅनलवर शिवमहापुराणचे 500 अध्याय आलेले आहेत, ते आपण सर्व पाहून घ्यावेत. तसेच श्रीमद भागवत कथाचे वाचन देखील चालू झालेले आहे, त्याचे देखील व्हिडिओज चालू आहेत, ते देखील 500-600 व्हिडिओ बनणार आहेत. त्यामुळे सर्व या भागवत कथेचा आपण आनंद घ्यावा. तसेच शिवमहापुराणचे देखील अध्याय पाहावेत. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला. शेवटचे 2 उपाय सांगत आहे धनप्राप्तीचे. रात्रीच्या वेळी शक्यतो दही खाऊ नये. लक्षात घ्या, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे की दही आपल्याला टाळायचे आहे, संध्याकाळी खायचे. आणि शेवटची सर्वात महत्त्वाची म्हणजे दिवंगत पूर्वजांचे फोटो घराच्या उत्तर दिशेच्याच भिंतीवर लावायचे आहेत. लक्षात घ्या, दुसऱ्या कोणत्याही भिंतीवर नाही, फक्त उत्तर दिशेच्या भिंतीवर. तर श्रोते हो, हे 12 उपाय करा आणि आपले 2024 हे येणारे वर्ष आहे, हे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे करा, एवढीच मी आपल्याला विनंती करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आता व्हिडिओला लाईक करायला हरकत नाही. कॅलेंडरचे भरपूर व्हिडिओ अजून येणार आहेत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.